नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कसबखेडा या गावामध्ये आलेलो आहे. तर इथं प्लॉट काढणं चालू आहे. तुम्ही बघू शकता, तर सर्वच कांदाची कांडीची लांबी जाडी ही भरपूर झालेली आहे ना. आपलं बॉस स्टंप वापरलेलं आहे आणि पूर्ण पूर्ण डोस केल्यामुळं ही जमीन बघू शकतात तुम्ही की इतकी काळी जमीन आहे. याच्यामध्ये आजपर्यंत आमच्याकडून कांदाची कांडी लांबली नाही आणि अशा भरपूर कंपन्या आतापर्यंत इथं झटून गेल्या, तर त्यांच्याकडून या कांदाची कांडी लांबण्यात यशस्वी झाले नाही. पण सलग आपण 2 वर्षापासून आता याला ह्या जमिनीवर परिपूर्ण सेट झालेलो आहे. किती जरी काळी जमीन असली तर तुम्ही बघू शकता की कांदाची कांडी ही किती लांबलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपण शेतकऱ्यांना बोलूया. तर तुम्हाला काय वाटलं दरवर्षीपेक्षा जेव्हा तुम्ही बॉस स्टंप आपलं वापरलं?
दरवर्षीच्या तुलनेत तर माल जास्तीत जास्त 70% जाडी आणि लांबी आहे दरवर्षीच्या तुलनेत, कारण की आमचा ॲव्हरेज खूप घटलं होतं एका मध्यंतरी 3 वर्षामध्ये.
नाही, जसं की तुम्ही या जमिनीमध्ये याच्या पहिलं माल काढत होते आवरेज वगैरे असं
60वर 55-60वर ॲव्हरेज आलं आमचं हा या जमिनीमध्ये काळे भरपूर खर्च करून.
या जमिनीमध्ये, तर जेव्हापासून तर आता हे जे प्रॉडक्ट इथं पलीकडे प्लॉट, एक मिनिट दाखव, तर इथं बाजूला ट्रीटमेंट त्यांनी दुसऱ्या कंपनीची केलेली आहे आणि त्या ह्या मालामध्ये आपण व्हिडिओमध्ये दाखवून देऊ तो पण माल की किती छोटा राहिलेला आहे. फक्त इथं त्यांनी 1.5 एकरवर आपली ट्रीटमेंट केली होती आणि तो 100% सक्सेस झालेला आहे. आणि त्या ज्या जमिनीमध्ये तर कांद्याची कांडी ही लांबलीच नाही आणि त्याच्यावर आपल्या खर्चापेक्षा डबल खर्च त्याच्यावर त्यांचं म्हणणं आहे आम्ही केलेला आहे. तर त्याचा आणि याच्या खर्चामध्ये किती डिफरंट पडला समजा?
याच्यात जर आमचे 10,000 खर्च झाला असेल तर मी त्याला 17,000पर्यंत खर्च केला, म्हणजे तुलनेत जर धरला तर. आणि मला तर आज त्याच्यात याच्यात जर 100 क्विंटल माल 125 प्लस निघाला पाहिजे, पण तो माल मग 30-40 क्विंटल पण निघणार नाही, 40 ते 45 बस, 40 धरलेला आहे तो, कारण की एवढं निघणार नाही, म्हणजे अर्ध्याच्या वर टोला बसलेला आहे.
40 क्विंटल
कारण हा जमीन काळी असल्यामुळे खर्च जास्त आहे.
फक्त 40 क्विंटल. आणि आता ही ती जमीन तर एकच आहे ना, जमीन एकच आहे.
एकच आहे, जमीन एकच आहे. हा फक्त प्रोडक्ट स्टम आणि बॉस वापरल्यामुळे ह्या खड्याची रुंदी आणि लांबी झाली अशी.
हा, तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व माल काढणं चालू आहे आणि याच्या पहिले ह्या गावामध्ये इतका कांदाची कांडी लांबी व जाडी आजपर्यंत झालेली नाही. यानं आपलं यावर्षी भीष्मा नावाचं प्रॉडक्ट वापरलेलं आहे जाडीसाठी आणि त्याचा फायदा तुम्ही लाईव्ह व्हिडिओमध्ये बघू शकता.